वरंधा घाटात कार दोनशे फूट दरीत कोसळली आहे. एक ठार झालाय तर आठ जण जखमी झालेले आहे. महाड भोर मार्गावरील वरंधा घाटातील उंबर्डेवाडी तालुका भोर येथील वळणावर महाडकडून भोरच्या दिशेने जाणारी इको व्हॅन क्रमांक एम एच बारा यू जे नव्याण्णव सत्तावन्न ही सुमारे दोनशे फूट दरीत कोसळून अपघात झालाय. या अपघातामध्ये एकाचा मृत्यू झालाय तर आठ जण जखमी झाले आहे. हा अपघात काल सोमवारी पहाटे चार वाजण्याच्या सुमारास घडलाय. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार या अपघातामध्ये शुभम शिर्के वय वर्ष बावीस राहणार जनता वसाहत पुणे याचा मृत्यू झाला आहे, तर अन्य आठ प्रवासी जखमी झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच भोर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहे. त्यांनी स्थानिक ग्रामस्थ व सह्याद्री रेस्क्यू टीमच्या मदतीने जखमींना तसंच एकाचा मृतदेह दरीतून बाहेर काढण्यात आलाय आणि या मृतदेहाला व जखमींना भोर उपजिल्हा रुग्णालयामध्ये पाठवण्यात आला आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.